प्रश्न विचारला जातो.
तुम्हाला काय वाटतं की राज साहेबांशी आम्ही ठाकरेंशी बोलत नाही का?
ते कॅफेत जाणार का हा प्रश्न मात्र वेगवेगळ्या लढवतात AIDMK, पण ते स्थानिक प्रश्नांवर एकत्र असतात.
का नाही जाणार? तो त्यांचा प्रश्न आहे.
तर असं म्हटलं जात आहे की अशा पद्धतीनं
आज अमित शहा किंवा भाजपनं तामिळनाडू सरकार, तामिळनाडूच्या विरुद्ध भूमिका घेतलेली आहे, त्यांच्या जे काही भूमिका आहेत, पण त्या तामिळनाडूत रोह्यांबरोबर अण्णा द्रमुक गेला ना, तामिळनाडूच्या अस्मितेच्या विरोधामध्ये अमित शहा सातत्यानं काम करतायत. पण तेच अमित शहा आज अण्णा द्रमुक पक्ष AIADMK एकत्र आहेत, त्याच्यामुळे तिकडे सुद्धा तो झगडा होणारच आहे. शिवसेनेला आमच्यासारख्या लोकांना कोणीही राजकारण शिकवू नये.
नाही, पण गरज भासली तर शिवाजी पार्क मधल्या कॅफेत संजय राऊत जाऊन राज ठाकरेंशी चर्चा करणार का?
तर राज ठाकरेंना
कारण तुम्ही सतत कॅफे हा उल्लेख करता राज ठाकरेंच्या शिवतीर्थाचा, म्हणून हा प्रश्न विचारला जातो.
तुम्हाला काय वाटतं की राज साहेबांशी आम्ही ठाकरेंशी बोलत नाही का?
ते कॅफेत जाणार का हा प्रश्न
का नाही जाणार? एक लक्षात घ्या, राज ठाकरेंचे आणि आमचे संबंध का आता जे आहेत का, दोन भाऊच आहेत. बघा, उद्धवजी आणि राज ठाकरे हे भाऊच आहेत ना. कौटुंबिक कार्यक्रमांना एकत्र येतात, भेटतात, बसतात, बोलतात. पाहिलंय ना आपण. ते तुम्हाला नको आहे का? तुम्हाला का अडचण आहे का? तुमचा TRP कमी होणार आहे का त्याच्यामुळे? नाही ना. माझं तर म्हणजे माझ्या आयुष्याचे उमेदीचे वर्ष त्यांच्याबरोबर गेलेले आहे. हे का आम्ही विसरू शकतो? ते विसरू शकणार नाही.
ठाकरे बंधू
ठाकरे बंधू
सर, राज
एकत्र
एकत्र येणार
ठाकरेंना खड्यासारखं
येणार या प्रश्नावर एकनाथ शिंदे मात्र संतापले.
बघा, एकनाथ शिंदेचा संताप होऊ शकतो, देवेंद्र फडणवीस हा संताप दाखवणार नाहीत, पण आतून त्यांचं पोटात ढवळाढवळ सुरू होऊ शकते.
नाही, पण त्यांनी जर असं म्हटलं की दोन भाऊ एकत्र येणार असतील तर आनंद आहे.
भाजपचा आनंद हा किती खोटा असतोय आम्हाला माहिती आहे. ते आनंद पोटात माझ्या मावेना हे असं त्यांचं जरी असलं तरी त्यांच्या मी ओळखतो सगळ्यांना, सगळ्यांना ओळखतो. आतापर्यंत काड्या घालण्याचं काम कोणी केलं कॅफेत जाऊन हे आम्हालाही माहिती आहे, हे आम्हाला माहिती आहे ना. त्याच्यामुळे जो निर्णय घ्यायचा आहे हे फक्त याच्यामध्ये तिसरा कोणी नाही, हे फक्त उद्धव साहेब आणि राज साहेबच घेऊ शकतात. हे दोनच नेते दोन भाऊ घेऊ शकतात. त्याच्यामध्ये कोणीही आपलं मत व्यक्त करण्याची गरज नाही. कोणी मत व्यक्त करण्याची काही गरज नाही कुणाच्यामध्ये मत व्यक्त करण्याची.
Raj ठाकरेंना खड्यासारखं बाजूला केलं शिवसेनेत असताना कुठेतरी उद्धव ठाकरे असं शिवसेना शिंदे गटात नरेश म्हस्के खासदार यांचं त्यांचं म्हणणं आहे.
असं कोण म्हणतंय हे? असं कोण म्हणताय? काय संबंध आहे त्या शिंदे गटाचा आणि त्या मस्क्याचा? काय संबंध काय आहे? हा, रुग्णाला मस्का लावत बस म्हणा होत दुसऱ्यांच्या, त्या अमित शहाच्या.
नाही
तुमचं आयुष्य आता जे आहे ते ह्या सगळे जे आहेत ना, हे कोण भाजपवाले, त्यांच्या पार्श्वभागाला मस्का लावण्यात तुमचं आता आयुष्य जाणार आहे. तुम्ही करा. तुम्ही आता माननीय राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या भानगडीत कशाला पडताय? तुमच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहे, त्यांना विचारा, अमित शहाना विचारा.
नाही, पण एकनाथ शिंदेही या प्रश्नावर थोडेसे रागावलेले पाहायला मिळाले, कारण आणि ते म्हटले की कामाचं बोला.
का रागवले? त्यांना हे नको आहे. मग कामाचंच करतोय ना आम्ही, तुम्ही तुमच्या कामाचं बघा. ते आता दरे गावात आहे, तिथून ते कदाचित त्यांच्या पक्षप्रमुखांना भेटायला दिल्लीत जातील. हा, तर ते त्यांचं काम करतील, आम्ही आमचं काम करू.
पण राऊत साहेब, Raj ठाकरे परदेशात आहेत, Raj Thackeray परदेशात आहेत, या महिना अखेरीस ते येतील परत भारतात.
राऊत साहेब, अजित पवारांनी भूमिका मांडली की हिंदी भाषा
तर अशा वेळेस उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र भेटून काही चर्चेला सुरुवात होईल का? आतापर्यंत प्रस्ताव प्रतिसाद झालेले आहेत, पण ऍक्शन पाहायला मिळेल का पुढच्या काळात?
<laughs> हे कमी आहे का? हे कमी आहे का? हे जे सकारात्मक पाऊल दोन्ही बाजूंनी पडलंय हे तुम्हाला कमी वाटतंय का?
नाही, कमी नाही, पण याचा पुढचा भाग आपल्याला बघायला मिळेल.
नाही ना, मग ठीक आहे. मग पुढचा भाग आता कसा काय तुम्हाला सांगणार ना? सिनेमा असतो ना एक चांगला, शूटिंग चालू आहे, रील बनतायत. <laughs>
राऊतसाहेब, अजित पवारांनी म्हटलंय की हिंदी भाषा शिकली तर कुठं गैर आहे, विरोधक समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात.
मी अजित पवारांच्या मताशी सहमत आहे. हिंदी भाषा शिकायला कोणाचीच अडचण नाही. शालेय अभ्यासक्रमात त्याची सक्ती होऊ नये याच्यावरती चर्चा सुरू आहे. मी वादही म्हणत नाही, चर्चा सुरू आहे.
पण त्यांनी तुम्हाला तेढ, समाजात तेढ निर्माण करतात असं
कोणी तेढ निर्माण करत नाही. मग तुम्ही सांगा जाऊन तुमच्या पक्षप्रमुखांना, म्हणजे अमित शहांना, त्यांचे पक्षप्रमुख तेच आहेत ना, की अशी तेढ निर्माण करू नका.
तर अमित शाह येणार होते, हेलिपॅडसाठी 1.5 कोटी खर्च केलेला आहे, 1.5 कोटीची उलाढाल झालेली आहे,
सर, भाजपा नेता निशिकांत दुबे ने कहा है कि सुप्रीम कोर्ट जो है वो देश
एक लक्षात घ्या,
त्यामुळे जनतेचा पैसा.
में जो भी वायलेंस कर रहे हैं।
एक लक्षात घ्या, ते देशाचे गृहमंत्री आहेत. जरी आमचे मतभेद असले तरी ते देशाचे गृहमंत्री आहेत. याआधी सुद्धा पंतप्रधान, गृहमंत्री यांच्या संदर्भात अशा प्रकारचे हेलिपॅड बनलेले आहेत. त्याच्यामुळे उगाच तुम्ही हे नसते वाद कशा करता? देशाचे गृहमंत्री आहेत. आमचे राजकीय मतभेद आहेत, पण ते देशाचे गृहमंत्री या क्षणी आहेत, प्रधानमंत्री आहेत, संरक्षण मंत्री आहेत. त्यांची व्यवस्था करण्यासाठी हेलिपॅड उभारला असेल तर तो शासकीय कामकाजाचा भाग असतो.
विलेपार्ले येथे थेट मंदिरावर तोडक कारवाई पालिकेकडून केली, त्याच्यानंतर आंदोलनाचा मोर्चा काढल्यानंतर वॉर्ड ऑफिसरला जे ते त्याची हकालपट्टी करण्यात आली.
जैन
आता त्याच्यावर तुमचं काय अपेक्षा, मी काय उत्तर द्यावं?
नाही, पण मंदिरावर तोडक कारवाई
जैन समाज देखील आता रस्त्यावर चाललाय
सरकार स्वतः
कोर्टात केस असताना तोडक कारवाई का केली जाते?
थोडा कारण
त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे की
भाजपचेच नेते त्या मोर्चात सहभागी होतात.
भाजपचे नेते त्या आंदोलनात सहभागी होतात, सरकार भाजपचंच आहे, कुठेतरी काय सांगता येईल?
सरकार त्यांचंच आहे.
इकडे भोंगेवरती देखील भाजपचे नेते.
बघा, याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीमध्ये मंदिर तोडण्यापासून ते एकत्र आणून नेतृत्व करण्यापर्यंत यांचं राजकारण आहे, बाकी काय म्हणत नाही. हे सगळं राजकीय कटाचा भाग असतो. आधी मंदिर तोडायचं, मंदिरावर बुलडोजर टाकायचं, महापालिकेत कोणाची सत्ता आहे तुमचीच आहे ना. मग त्यांना एकत्र करायचं, मग भाजपने तिथे जायचं, मग त्या अधिकाऱ्याला सस्पेंड करायचं.
चला, धन्यवाद.
राऊत साहेब, हिंदी है ना?
सर, सर, हिंदी सर, अभी निशिकांत दुबे जो है, उन्होंने कहा है कि देश में जो भी दंगे भड़क रहे हैं उसके पीछे सुप्रीम कोर्ट वजह है और चीफ जस्टिस जो भी बयान देते हैं उसकी वजह से देश में दंगे भड़क
हाँ, ठीक है, बोलिए. हिंदी में. कौन से चीफ जस्टिस की बात कर रहे हो?
रहे हैं.
जब जस्टिस चंद्रचूड़ ने मस्जिद खोदने का आदेश दिया था कि आप कहां भी जाकर मस्जिद खोद सकते हो, दरगाह खोद सकते हो, हाँ, संभल में इसीलिए तो हो गया ना दंगा. तो क्या निशिकांत दुबे उस बारे में बात करना चाहते हैं क्या, डीवाई चंद्रचूड़ की जजमेंट के बारे में, कि आप जाकर किसी भी मस्जिद को खोद सकते हो, नीचे मंदिर है या और क्या है देखने के लिए? शायद मुझे लगता है वो चंद्रचूड़ को निशाना बना रहे हैं.
तो बीजेपी की ट्रोल टीम कहीं कम नहीं हो रही, आरोप पे आरोप दिया जा रहा है सर, सुप्रीम कोर्ट पे सवाल उठाया जा रहा है सर.
देखिए, ये लोग सुप्रीम कोर्ट को मानते नहीं, ना किसी कोर्ट को मानते, ये ना पार्लियामेंट को मानते, ये किसी संवैधानिक संस्था को मानते हैं. अब निशिकांत दुबे बात करेगा सर्वोच्च न्यायालय के ऊपर, सुप्रीम कोर्ट के ऊपर? हाँ, मुझे बताइए ना, ऐसे व्यक्ति को, सर्वोच्च न्यायालय पर इस प्रकार की टिप्पणी करने वाले को पार्टी से निष्कासित करना चाहिए.